म्युनिसिपल समर्थ कामगार संघटना मुंबई रजिस्टर. अध्यक्ष किरण पावसकर आमदार, उपाध्यक्ष सुनील मोरे माजी नगरसेवक, संस्थापक सरचिटणीस ऋषिकांत घोसाळकर, सरचिटणीस शिवाजी गिरी, खजिनदार दिलीप रासम. सन्माननीय शिक्षण अधिकारी, बृहन्मुंबई महानगरपालिका. विषय: मुंबई पब्लिक स्कूल MPS या शाळेमध्ये रिक्त असलेल्या मुख्याध्यापकांची पदे तात्काळ भरण्याबाबत. रिक्त असलेली पदे त्वरित भरण्यात यावी याकरिता पत्रव्यवहार करण्यात आला. प्रमुख सल्लागार प्रकाश चराटे, माजी शिक्षणाधिकारी, कार्याध्यक्ष नंदकुमार खानविलकर, महिला अध्यक्षा निर्मला भुजबळ, उपाध्यक्ष वंदना जाधव, रुमाल गोदाळ, सुनील घाडगे, विजय सुरडकर, पंकज संके, राकेश बामनिया, मोहम्मद जिशान, महेंद्र पवार, अनिल चव्हाण, सुदर्शन खंदारे, सोहेल अहमद, राधागिरी गुप्ता, कार्यालय चिटणीस हेमंत गुरव. अशा प्रकारे या संघटनेची कार्यकारिणी या ठिकाणी उपलब्ध होती. तसेच मान्यवरांचे आभार श्री ऋषिकांत घोसाळकर यांच्यामार्फत करण्यात आले. समर्थ कामगार संघटनेच्या वार्डनुसार 24 वार्डाच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. त्या अशा प्रकारे समर्थ कामगार संघटनेचे पदाधिकारी अशा प्रकारे घोषित करण्यात आले. ABCD ward अध्यक्ष Prasad Pharde, secretary Pundalik Gaikwad, F north Shabbir Shaikh, secretary Mahendra Ukade, F south Ganesh Nikuda, Chandan Tatire, G south Santosh Dahale, Surekha Gunjal, G north Tanaji More, Suresh Mahale, H east Kishor Rathod, Manoj Madavi, H west Indrakumar Lillare, Sunil Jadhav, K east Seema Abdale, Asmita Pardhi, K west अध्यक्ष अजून डिक्लेअर केलं नाही, चिटणीस Ankush Dandekar, P south Ashish Patel, Satish Patil, P north Ravindra Zode, Imam Shah, Ibrahim Shah, R central या ठिकाणी घोषित केलेली नाही आहे. R north Sunil More, R south Sanjay Vaiti, Ganesh Kharat, S वॉर्डमध्ये Ashok Palve, Monika Jadhav, Balu Tidke, Junaid Ishaq, T ward Ashwini Jadhav, N वॉर्डमध्ये घोषित केलेलं नाही. M east Pravin Pansare, Sachin Rathod, Ganesh Chabukswar, P ईस्टमध्ये 2 नामदेव घरात, गिरीश डावरे, M waste Dattatray Gawade, गुलाब पारदे. अशा प्रकारची कार्यकारिणी या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे.
म्युनिसिपल समर्थ कामगार संघटना या संघटनेची स्थापना झाल्यानंतर जवळजवळ किती वर्षानंतर आपली ही मीटिंग होते आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बसलेलो आहात. या ठिकाणी मला विचारावंसं वाटतं सरांना की आपलं काम हे कुठल्या पद्धतीने आता चालले आणि याची गती कशी येईल. आता 3 महिने अगोदर तुम्ही मीटिंग या ठिकाणी लावलेली आहात आणि 3 महिने अगोदर लावली फार उत्तम केलेलं आहे, कारण संघटनेची मेंबरशिप करताना 3 महिने अगोदर आपल्याला काम करायचं आहे. तुमच्या आता कामाची सुरुवात तुम्ही कशी करणार आहात?
नाही सर.
आणि संघटना आमची महापालिकेमध्ये कार्यरतच आहे आणि संघटना कार्यरत आहे. गेली मला वाटतं आमच्या 2000ची स्थापना, आज 24 वर्ष संघटना कार्यरत आहे. गेली दोन म्हणजे 24 वर्ष संघटना कार्यरत आहे, काम करत आहे, तरी अनेक प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहेत. म्हणजे मला असं सांगायचं आहे, ज्याला आयुक्तांची मंजुरी आहे वरपासूनचे सर्व ते सुद्धा प्रश्न म्हणजे लेवलला थांबवले जातात. म्हणजे मला ह्याच्यात असा दोष द्यायचा की ह्या माध्यमातून की सन्माननीय शिक्षण अधिकारी सक्षम नसल्यामुळे हा सर्व त्रास आमच्या वॉर्ड लेवलला आणि सर्व शिक्षकांना याचा होतो आहे. मग त्याचं LTAचं बिल असो कोणतं, म्हणजे मला सांगायचं आहे त्याचं रजेच म्हणजे LTA म्हणजे रजेचं बिल असू दे किंवा मेडिकलचं असू दे, कोणतेही देयक बिल आहे ही दिली जात नाहीत आणि वॉर्डमधून पुढेही पाठवली जात नाहीत. सर्वांमध्ये जो हे मला असं समजण्यात आलेलं आहे की कुठे ना कुठेतरी काही ठिकाणी तर सरळ पैसे मागतात, पण जे आज कर्मचारी आहेत त्यांना सर्वांना माहिती असते, पण कोण लेखी देत नाही, त्यामुळे ते आम्हाला प्रूव्ह करता येत नाही आहे. आणि याला सर्वात जास्त मी दोषी ठरवेन तर शिक्षण अधिकारी. मी तुम्हाला कालची एक गोष्ट सांगतो की आज म्हणजे आज तर दोन महिला आहेत आल्या नाही की एक असं प्रकरण होतं. मी साहेबांना बोललो की साहेब हे प्रकरण तुमच्या लेवलला आहे, जर तुम्ही हे सोडवाल तर बरं होईल. त्याचं कारण काय आहे की एक मला वाटतं काहीतरी एक डी वॉर्डचं आहे आणि मला वाटतं आणि एक दुसरं मला वाटतं एक याच्यामधलं आहे वाटते आपल्या एमिस्टमधलं. मी बोललो ह्या दोन्ही महिला आलेल्या आहेत, त्या तुम्हाला भेटायला आलेल्या आहेत, ह्याला कुठेतरी म्हणजे पुढे वाढू नये म्हणून तुम्ही ह्याचं त्या लोकांचं त्यांना भेटून त्यांचं हे करा, म्हणजे तक्रार त्यांची आहे ती तुम्ही मिटवू शकता तुमच्या लेवलला. तर ते BOंना भेटायला लागतात. BO म्हणजे सक्षम अधिकारी नाही, BO हे एक इन्स्पेक्टर आहे, BO अधिकारी नाही जे साहेब भेटायला सांगतात ते. म्हणजे ही जी परिस्थिती निर्माण करतायत आणि जर मला वाटतं जर हे लवकर गेले ना तर शिक्षण खात्यामध्ये बऱ्याच लवकर ज्या शाळा आज चालल्या आहेत त्याही बंद होतील. ही आज तशी सध्याची परिस्थिती आहे शिक्षण खात्याची. शिक्षकांना BO ह्यांच्या ड्युटी देतात आहे, म्हणजे अध्यापन सोडून सुद्धा इतर ठिकाणी त्यांना कामं देत आहेत. लिपिक म्हणजे शिक्षकांचा उपयोग लिपिकसाठी केला जातो आहे. वर्ग इकडे असेच मोकळे आहेत आणि आपल्याकडे जी शिकणारी मुलं आहेत ती गरीब मुलं आहेत, पालक त्यांच्याकडे एवढे जास्त फार लक्ष देत नाही. हे म्हणजे आता हे बघायचं झालं तुम्हाला तर आज शाळेची एवढी दुरवस्था आहे, एखादा हमाल त्याच्यात पण भांडणं असतात की कोणी काम काय करायचं. तुमचे जे म्हणजे तुम्ही प्रायव्हेटला जे काम दिलेलं आहे ते फक्त तुमच्या म्हणजे गॅलरी आणि हे करतायत. एक शिपाई एका वर्गासाठी त्याला पूर्ण शाळा काही काही ठिकाणी कामं करून घेत आहेत. म्हणजे सर्व जी प्रशासनाची हे आहे की नाही ती सरळ मला वाटतं की जर आज येणाऱ्या काळात जर शिक्षण खात्यात सुधारणा झाली नाही तर अनेक शाळा बंद होतील असं मला तरी आज वाटते.
धन्यवाद. सर सर जरा माईक आहे ना थोडा खाली इथपर्यंत, म्हणजे चेहरा पूर्ण दिसला
हा,
येस.
पाहिजे, चेहरा.
मला पहिलं सांगायचं सर, खाली ठेवून.
पुढे का सर माईक पुढे?
बरोबर आहे.
नाही जाणार नाही माईक.
माझा आवाज जाईल, मी नेहमी बाईट देतो.
नाही, जाईल जाईल.
अच्छा.
सर, या ठिकाणी आपण युनियनच्या संदर्भात एक अधिकारी म्हणून बसलेला आहात. 3 महिने अगोदर तुमची ही सुरुवात होते, अतिशय चांगली गोष्ट आहे. तुमची पुढची रणनीती काय असेल त्याच्या संदर्भात तुम्ही सांगा.
मी समर्थ कामगार संघटनेचा कायदेशीर सल्लागार म्हणून काम करतो आणि या युनियनला वेळोवेळी ज्या ज्या समस्या असतात त्याच्या संदर्भात मी सल्लागार म्हणून त्यांना सल्ला देत असतो. माझा सल्ला त्या युनियनसाठी असा आहे की आता यापूर्वी युनियन खूप चांगलं काम गेल्या 10-12 वर्षामध्ये काम चांगलं करते आहे. प्रत्येक शिक्षकांचा, वैयक्तिक कर्मचाऱ्यांचा जे काही समस्या असतील त्या शिक्षणाधिकारी, प्रशासकीय अधिकारी किंवा वरिष्ठ अधिकारी जे असतील, उपायुक्त असतील, आयुक्त असतील, यांच्याकडे ते मांडत असतात आणि त्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न ही युनियन एकमात्र युनियन काम करते आहे. आणि ही युनियन जे काम करते आहे त्यामुळे बऱ्याच शिक्षका या युनियनमध्ये दिवसेंदिवस संख्या वाढते आहे. आणि माझ्या त्यांना सल्ला असा आहे की त्या येत्या 3 महिन्यामध्ये त्यांनी प्रत्येक शाळेत जावं, प्रत्येक शिक्षकांशी बोलावं, युनियनच्या कामासंदर्भात माहिती द्यावी, युनियन करत असलेल्या प्रत्येक सभासदांचं हित कसं होईल यासाठी जे काम करते त्याबद्दल माहिती द्यावी आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुप्स त्यांचं तयार करावे. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून युनियनच्या कामाची माहिती प्रत्येक सभासदापर्यंत पोहोचेल. फक्त सभासदच नाही तर जे जे कर्मचारी शाळेमध्ये काम करतायत त्या प्रत्येकाला या युनियनची माहिती कशी पोहोचेल या 3 महिन्यामध्ये आणि शेवटच्या महिन्यात त्या लोकांना आपल्याकडे कामाच्या माध्यमातून आकृष्ट करून त्यांना सभासद करावं असं मला वाटतं. धन्यवाद.
Thank you.